आज बारामतीच नाही तर अवघा महाराष्ट्र पोरका झाला अवघा महाराष्ट्र सुन्न झाला डोळ्यातलं पाणी थांबायला तयार नाहीये आज विश्वासच बसत नाहीये की ज्या माणसाच्या शब्दांवर उभ्या महाराष्ट्राचं प्रशासन धावायचं ते अजितदादा आज आपल्यात नाहीये अजितदादा हे फक्त एक नाव नव्हतं तर ती एक शिस्त होती सकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करणारा तो पहाडी माणूस जनतेच्या प्रश्नासाठी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेणारा तो रोख ठोक आवाज आज कायमचा शांत झाला दादांच्या स्वभावात एक करारीपणा होता चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची हिंमत होते दिलेला शब्द त्यांनी कायम प्राणाच्या पलीकडे जपला प्रशासनाच्या वरती त्यांचा असा वचक होता की त्यांच्या एका फोनवर सर्वसामान्यांची कामं मार्गी लागायची महाराष्ट्राच्या विकासाचा धडाका नियतीने असा घाला घालावा की ज्यांचं उभं आयुष्य घड्याळाच्या काट्यावर चालायचं चाला त्यांनाच काळ्यानं इतक्या अकाली आपल्यातून हिरावून देईल दादा तुमची ओडिओ राज्याला पावलोपावली भासत आहे तुमची ती शिस्त तुमचा तो स्पष्ट वक्तेपणा आणि तुमचा तो कामाचा आवाका आता फक्त आठवणींच्या रूपात आमच्यासोबत राहील एक करारी लोकनेता शब्दाचा पक्का माणूस अवघ्या महाराष्ट्राचे अजित दादा आपल्याला अवघ्या महाराष्ट्राच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली